नमस्कार मंडळी, आज आहे विसर्जन, गणपती बाप्पाचं विसर्जन आहे आणि शेवटचा दिवस आहे. खूप आम्हाला पण वाईट वाटतं आहे की आज आमचे बाप्पा जाणार आहेत, पण पुढच्या वर्षी ते पुन्हा येणार आहेत असं आश्वासन देऊन ते पुन्हा आपलं चाललेले आहेत. तर आता विसर्जन तयारी झालेली आहे सर्व आणि सर्वजण तयारी करत आहेत. म्हणजे लास्ट मोमेंट म्हणजे फोटोशूट आणि हे सगळ्यात महत्त्वाचं असतं, ते सगळे फोटोशूट करतात. आता लवकरच आपण गणपती बाप्पा बाहेर काढून जाणार आहोत गावामध्ये विसर्जनासाठी. कुशल आलेला आहे, इकडे आई आहे, या ठिकाणी माझी काकी आहे आणि पुन्हा फॅमिली आणि सगळे बाप्पा शूटिंग चालू आहे. आता आमचे मंगळ मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगळ मूर्ती मोरया. बाप्पा, गणपती बाप्पा, मंगळ मूर्ती, गणपती बाप्पा मोरया, मंगळ मूर्ती मोरया, गणपती बाप्पा पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा मंगळ मूर्ती पुढच्या वर्षी, गणपती बाप्पा मोरया, मंगळ मूर्ती मोरया, मंगळ मूर्ती. गणपती गेले चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती, गणपती बाप्पा मोरया, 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 गणपती बाप्पा मोरया. फिरा तुम्ही, तुम्ही फिरा असं, तुम्ही तर पाठी बघू नका आता. उभे राहा, उभे राहा.
पाठी नका बघू.
आता पाठी तुम्ही बघायचं.
बाबा, खाली बसा.
गणपती बाप्पा.
हा.
उभे राहा, उभे राहा पहिले. थांबा बरं, पकड, पकडू नये मयूर.
मयूर, तुझ्या खेच जरा.
घ्या. हे पकडू नका तुम्ही, सोडू नका. गणपती बाप्पा, गणपती बाप्पा, मंगळ मूर्ती, गणपती बाप्पा मोरया, मंगळ मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मंगळ मूर्ती. तू बोल, गणपती बोल. मोरया, मंगळ मूर्ती.
डीजे लावायला गेलाय तिकडं, डीजे लावायला गेलाय. मंगळ मूर्ती गणपती बाप्पा, मंगळ मूर्ती मोरया, गणपती बाप्पा मोरया, मंगळ मूर्ती मोरया. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती, गणपती बाप्पा मंगळ मूर्ती. आता आपण आलेलो आहोत गावामध्ये बाप्पांना घेऊन आणि या बाप्पा पे चाललेले आहेत आता. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती. गणपती गेले गावाला, चैन पडे ना आम्हाला. आता आपण पोचलेलो आहोत त्या ठिकाणी बाप्पांना घेऊन. आणि या ठिकाणी आपले सगळे बाप्पा एकत्र आलेले आहेत, ते सुद्धा आता बघायला मिळतील. थांबा बाबा, उतरू नका, उतरू नका, उतरू नका बाबा, उचलतात.
उतरवते ते बोलते लोक.
मोरया मोरया.
निखिलचा गणपती अजून काढलाय नाही. मी आता
अजून काढलंय नाही.
आपले काय आले असेल तर उचला ना, कोण येणार असेल तर बघा.
आता इथे किती इथे किती येणार आहे ते बघा.
हॅलो.
इथे किती?
हे चला, त्याचा टाइम लागेल जाम. गणपती बाप्पा मोरया. मूर्ती. गणपती बाप्पा मंगळ मूर्ती. मोरया मोरया.
मोरया, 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 लवकर या. हो. आता आम्ही आलेलो आहोत बीचवर, समुद्रावर. मोरया, मोरया,
गणपती बाप्पा
मोरया, मोरया. सर्वांनी आता आरती तयारी केलेली आहे आणि लवकरच आता आरती सुरुवात होणार आहे.
देवाच्या सोबत तुम्ही घरात नैवेद्य दाखवलाय ना तिथं.
फळाची जय देव जय देव. जय देव जय देव. धनाची ओटी कुंकुम आवाज नसेल जाईल ना सर? तर माईक लावायला पाहिजे.
उच्चारी
टिळक रामदास तरी. कर्पूर गौरा नाथ नाथ. महाकैवल्यतेचा मनुवेदला माझा आरती ज्ञान राजा भले जगी गीता देणाती कोणी, देणाती कोणी अवतार पांडुरंग. नाम ठेविले ज्ञानी, ठेविले ज्ञानी आरती ज्ञान राजा. आलिया गेलिया ती धाडी निरोप पंढरपुरी आहे
माय बाप.
ये यो विठ्ठले माझे माऊली रे, ये यो विठ्ठले माझे माऊली रे.
पूजन जास्त फास्ट होईल माझा. पिता त्वमेव त्वमेव बंधु च सखा त्वमेव त्वमेव विद्या द्रविणं त्वमेव त्वमेव सर्व मम देव देव. कायेन वाचा मनसेन्द्रियैर्वा प्रकृती भव. नारायण कृष्णं केशवं राम नारायणं श्रीराम माधव गोपिका वल्लभ जानकी नायकं रामचंद्र भजे. राम राम हरे हरे, कृष्ण कृष्ण हरे हरे.
योग तुझा ग्रावा.
लवकर या.
गणपती बाप्पा
मोरया. मंगळ मूर्ती गणपती चालले गावाला, चैन पडे ना आम्हाला.
मोरया. गणपती बाप्पा मंगल मूर्ती
मोरया. मोरया. एक नीट जा, हळू जा, सावकाश जा रे, खड्ड्यातून हे करा. गणपती बाप्पा मोरया. मंगळ मूर्ती मोरया. संपूर्ण जनसागर या ठिकाणी उभा राहिलेला आहे विसर्जनासाठी.
आणि तिकडे बघा, तिथं काहीच नाही आहे. ते बघा, तिथे ढोपावर पण पाणी नाही. ते बघा, तिथे पुढे गेले ते बघा, पहिले गणपती गेलेत ते. हा, इथे खड्डा आहे, तिकडे काहीच नाही. ते बघ. आपण इथूनच बाप्पाला निरोप देऊया. इथे इथे बघ, इथे किती खोल आहे बघ. इथे कमरावर पाणी आहे. तिकडे पुढे गेल्यावर ते पाय काहीच नाही पाणी हो, एवढाच पाणी आहे. बाप्पांचं आता आपण विसर्जन करत आहोत. पुढच्या वर्षी येण्यासाठी पुन्हा बाप्पा निघाले.
त्याला मजा निघणारच नाही अजिबात.
आपण समुद्रकिनाऱ्यावर आलेलो आहोत आणि बाप्पाचं विसर्जन झालेलं आहे. जर तुम्हाला ही व्हिडिओ आजची आवडली असेल तर लाईक करा, शेअर करा आणि जर तुम्ही नवीन असाल तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका. भेटूया पुन्हा एकदा अशा नवीन व्हिडिओमध्ये.